नमस्कार. परमपूज्य सद्गुरू श्री ज्ञानेश्वर महाराजांवर प्रेम करणारे, त्यांच्या वारीस जाणारे अनेक जण आहेत. त्यांच्या वाङ्मयावर, त्यांनी लिहिलेल्या ग्रंथांवर, त्यातील गोड भाषेवर प्रेम करणारे शेकडो जण आहेत. त्या प्रेमातूनच उतरलेले श्री शिरीषदादा कवडे यांचे एक पुस्तक म्हणजे श्रीज्ञानदेवांची शब्दकळा. 2002 साली प्रथम प्रसिद्ध झालेले श्रीवामनराज प्रकाशनाचे हे 125वे प्रकाशन आहे. सध्या याची द्वितीय आवृत्ती विक्रीस आहे. खरं म्हणजे ह्या पुस्तकाबद्दल काही सांगणे हे माझ्या बुद्धीच्या पलीकडचे आहे. त्यामुळे ग्रंथाच्या सुरुवातीस श्री विनायक काका देसाई यांनी पुस्तकाबद्दल दिलेल्या माहितीवरून आपणास माहिती देत आहे. ह्या पुस्तकाचे 3 भाग आहेत. त्यातील पहिल्या भागात परमपूज्य सद्गुरू श्री शिरीषदादांनी ज्ञानेश्वरीतील शब्दांचे अनेक विद्वान संशोधकांनी कसे अर्थाचे अनर्थ केले आहेत ते दाखवले आहे. श्री ज्ञानेश्वरी व श्री माऊली ही परमपूज्य सद्गुरू श्री शिरीषदादांची मर्मस्थाने आहेत. श्री माऊलींच्या मंत्रमय शब्दांचे विपरीत अर्थ करून अन्याय करणाऱ्यांविषयी त्यांना विलक्षण चीड आहे. ती त्यांनी ह्या पुस्तकातील तर्ककठोर विवेचनातून व उपहासगर्भ शैलीतून प्रभावीपणे मांडली आहे. दुसऱ्या भागात परमपूज्य सद्गुरू श्री मामांनी आपल्या प्रवचनातून वेळोवेळी जे ज्ञानेश्वरीतील व अभंगातील शब्दांचे अर्थ सांगितले त्यापैकी काही दिलेले आहेत. उदाहरणार्थ द्वारिकेचे राणे पांडवाघरीचा अर्थ. तिसऱ्या भागात परमपूज्य श्री मामांच्या कृपेने श्री दादांना स्फुरलेले अर्थ आले आहेत. उदाहरणार्थ ऊर्ध्व उजू या शब्दांचे अर्थ देताना कोणकोणत्या ठिकाणी कोणकोणते अर्थ संभवतात याविषयीचे विवेचन आले आहे. या ग्रंथाची आणखी दोन वैशिष्ट्ये म्हणजे, एक म्हणजे एखादा शब्द कोणकोणत्या ओव्यातून कोणकोणत्या अर्थाने आलेला आहे याची भरपूर उदाहरणे दिली आहेत. दोन, एखाद्या विषयाची माहिती देताना निरनिराळ्या ग्रंथातून उपलब्ध असलेली माहिती संकलित करून ती या ठिकाणी पुस्तकात दिली आहे. संदर्भासाठी एकूण 90 ग्रंथांचा उपयोग केला आहे. त्याची सूची पुस्तकाच्या शेवटी दिली आहे. अशा अनेक वैशिष्ट्यांनी नटलेली ही शब्दकळा श्री ज्ञानेश्वरीच्या अभ्यासकांसाठी एक अमोल उपहार ठरणार आहे.